मित्र हो नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली, पळसाला पानं तीनच या अर्थाच्या म्हणी आपण नेहमी ऐकलेल्या असतील. प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी दुर्गुण असतो आणि या दुर्गुणासहित व्यक्ती असते. अशा व्यक्तींनी बनलेले संघटन आणि या संघटनेच्या मध्ये अनेक तऱ्हेतऱ्हेच्या व्यक्ती येत असतात आणि जात असतात. अर्थात व्यक्ती खराब आहे म्हणून संघटन खराब असेल का, हा प्रश्न माझ्यासमोर उपस्थित होतो. पण जेव्हा अशा खराब व्यक्तींचंच संघटन बनत असेल तर काय? मला तुम्हाला सांगायचं आहे की उद्धव ठाकरेंनी अशा स्वरूपाचा आरोप सातत्यानं करून भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांना बदनाम करण्याचा सपाटाच लावलाय. बदलापूरची एक घटना जिथे त्या अत्यंत छोट्या मुलीवर अत्याचार करणारा एक नराधम नालायक माणूस जो असतो मूळचा कर्नाटकातला आणि कर्नाटकातून येऊन महाराष्ट्रामध्ये तो ही कृत्य करतो, Mumbai मध्ये ती ही कृत्य करतो आणि या कृत्याला अगदीच एका माणसाच्या विकृतीला संघटनेवर टाकून देऊन भयंकर मोठं राजकारण करण्याचं पाप उद्धव ठाकरे करतायत. म्हणजे मग ते संघाची शाळा कशी आहे, ती भाजपची माणसं त्यात कशी आहेत. अर्थात त्यात उद्धव ठाकरेंच्या पार्टीचे सुद्धा अधिकारी संचालक असतात, हे उद्धव ठाकरे सोयीस्कर विसरून जातात. उद्धव ठाकरेंचा संचालक त्या संचालक मंडळावर आहे म्हणून फारसं काही त्या माणसाने हे घडवलं असं आम्हालाही म्हणायचं नाही आहे. काय एखादी विकृती घाणेरडी असते आणि त्या घाणेरड्या कृतीला अख्ख्या संस्थेला, अख्ख्या विचारधारेला बदनाम करण्यासाठी वापरायचं नसतंच वापरायचं. आणि समजा असा कोणाच्या मनामध्ये विचार आला की त्या विचारधारेला बदनाम करायचं आहे तर मात्र काही गोष्टी मला तपशीलवार सांगाव्या लागतील. आता जेव्हा गुलाबाच्या फुलाला, एका फुलाला आपण फूल म्हणतो आणि फुलाच्या एक भरपूर फूल आणले की त्याला गुच्छ म्हणतो, तो गुलाबाचा गुच्छ असतो. हा गुलाबाचा गुच्छ द्यायला घ्यायला बरा वाटतो, आवडतो, त्याचं पुष्पगुच्छ होतं आणि तो मोहक वाटत असतो. पण अशा कुठल्या महानंदीच्या, कुटपडीच्या, बेशरमाच्या फुलाचा गुच्छ करून दिल्याचं मला आठवत नाही आणि अशाला गुच्छ सुद्धा म्हणत नाहीत. मी याच गुच्छाची ओळख तुम्हाला करून देणार आहे. ज्या उद्धव ठाकरेंनी सातत्याने बदलापूरच्या एका घटनेवरून संघ आणि भाजपला बदनाम करण्याचा सपाटा चालवला होता, त्या उद्धव ठाकरेंचाच एक फोटो मला तुम्हाला दाखवायचा आहे. हा पक्षप्रवेशाचा फोटो आहे.
या माणसाच्या हातावर शिवगंडन, माफ करा, शिवबंधन बांधलं जातं आहे आणि शिवबंधन बांधून त्याला आपल्या सूत्रामध्ये Uddhav Thackeray बांधून घेत आहेत. घेऊ देत, कुणाला घ्यावं याचा माझ्याशी काही संबंध नाही, पण हा व्यक्ती कोण आहे जरा नीट तपासून बघा. हा आहे साईनाथ तारे. या साईनाथ तारेवर बलात्काराचे आरोप आहेत असा आरोप त्यांच्याच पक्षातील लोकांनी केलेला आहे आणि याला उद्धव ठाकरेंनी प्रवेश देऊन उमेदवारी देऊ नये, जबाबदारी देऊ नये अशी मागणी याच पक्षाच्या माणसांनी केली आहे. या अर्थाची बातमी सुद्धा प्रकाशित झाली आहे, ती बातमीही मी तुम्हाला दाखवतो. साईनाथ तारे बलात्काराच्या आरोपातील एक आरोपी आणि त्याला Uddhav Thackeray प्रवेश देतात. कोणत्या तोंडाने बदलापूरच्या घटनेवर तुम्ही बोलणार आहात? कोणत्या तोंडाने बोलणार आहात? मी तुम्हाला अजून एक घटना आठवण म्हणून सांगतोय. काय आहे, आपली विस्मृती मोठी आहे, विस्मरण शक्ती दांडगी आहे आणि अशा दांडग्या विस्मरण शक्तीसहित आपण काम करत असतो. म्हणूनच वारंवार आठवण करून देण्याचं काम मला करावं लागतं. त्याचं काय झालं हे ब्रीदवाक्य आपण तर कधीपासून घेतलेलं आहे. आणि हो, चिंता करू नका, अनेक प्रश्नात त्याचं काय झालं हे विचारणार सुद्धा आहे आणि त्याचं काय होत आहे हे सांगणार सुद्धा आहे. त्यामुळे उगाच नुसता विचारून गप्प बसतोय असं नाही, काय होतोय याची माहिती पण घेतोय. दुसरी घटना सांगतो, त्यावर जास्त वेळ नको घालायला. दुसरी घटना अशी आहे, बीड जिल्ह्यातील केज जवळच्या केज अंबाजोगाई रस्त्यावर असलेल्या एका तमाशा थिएटरवरती धाड पडली आणि कुमावत नावाच्या एका अधिकाऱ्यांनी तिथल्या महिलांना पकडलं, सुटका केली. आश्चर्याची गोष्ट अशी होती की या तमाशा थिएटरवर काही अल्पवयीन मुलींना सुद्धा वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त केलं जात होतं, बाध्य केलं जात होतं आणि हे करणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नव्हता. उद्धव ठाकरेच्या पक्षाच्या रणरागिणी सुषमा अंधारे यांच्या जवळचा नातेवाईक आणि शिवसेनेचा जिल्हा प्रमुख या घटनेमध्ये सहभागी होता. शिवसेना म्हणजे शिवसेना उबाठाचा जिल्हा प्रमुख या घटनेमध्ये आरोपी होता. त्याच्याद्वारे चालवलं गेलेलं हे थिएटर होतं. Uddhav Thackeray साहेब, कोणत्या तोंडाने बदलापूरच्या घटनेवर आपण बोलणार आहात? कोणत्या तोंडाने बोलणार आहात बदलापूरच्या घटनेवर? एखाद्याला बदनाम करायला सोपं असतं हो, खूप सोपं असतं, पण आपल्या अस्तनीत काय काय पाळून ठेवलंय, आपल्या अस्तनीतले साप कोणकोणते आहेत याचा विचार कधीतरी होणार आहे का? आणि तो करणार नसाल तर सगळ्यात वाईट गोष्ट आहे. बरं, ते अशा या काळामध्ये स्वप्ना पाटकरांनी एक तक्रार ईडीकडे केली आहे. ईडीकडं काय तक्रार ती? त्यांनी एक नंबर पण दिलाय आणि सांगितलंय की या नंबरवरून, काही ऑनलाईन नंबरवरून मला सतत धमकीचे फोन येत आहेत. धमकी कसली?
मी ती ऑडिओ क्लिप ऐकवणार नाही हा, म्हणजे मलाही अक्षरशः संताप संताप होतो की मी ऐकतोय का, ऐकून का घेतोय याचा. धमकी काय आहे? जर तू तुझ्या तक्रारी वापस घेणार नसशील तर आम्ही तुला मारू, नुसतं मारू नाही, तुझ्यावर अत्याचार करू आणि मग तुला मारू, अशा आशयाच्या धमक्या. तुझं जगणं अवघड करू, तुझ्या पोराचं जगणं अवघड करू, या अर्थाच्या धमक्या. स्वप्ना पाटकर एक स्त्रीच आहे ना, एक अशा स्त्रीला तिच्यावर अत्याचाराच्या धमक्या देऊन, नग्न करण्याच्या धमक्या देऊन काय साध्य होत आहे? आणि हे कोण घडवून आणतंय Uddhav Thackeray साहेब, कोण घडवून आणतंय? जरा तरी काहीतरी अंदाज तुम्हालाही आहे, आम्हालाही आहे, ऐकणाऱ्यांनाही आहे. Uddhav Thackeray साहेब, स्वप्ना पाटकरला धमकी देणाऱ्यांच्या मध्ये आपल्या जवळच्या माणसाचा म्हणजे संजय राऊतांचा सहभाग असू शकतो याविषयी कोणाच्या मनात दुमतच नसेल. स्वप्ना पाटकर अधिकृतरित्या तक्रार देतात, नंबर देतात, ईडीला सांगतात की मी या केसमध्ये तक्रार केली आहे म्हणून माझ्या विरोधातल्या अशा कृती होत आहेत. Uddhav Thackeray साहेब, शिंदे ज्या बेशर्माच्या फुलातील गुच्छातील एक फूल, साईनाथ तारे या अशाच गुच्छातील एक बेश्रमाचं फूल, संजय राऊत अशाच गुच्छातील एक बेश्रमाचं फूल, आणि अशांचा गुच्छ तुम्ही सोबत घेऊन सांगताय की अमुक एक विचारधाराच वाईट असते. अहो, एखाद्याचं समर्थन करायचं, एखाद्याचं तुष्टीकरण करायचं म्हणून संघावरती, भाजपवरती किती आरोप करायचे? त्याला काही मर्यादा, काही पद्धत? <laughs> काय बोलणार आपण? ज्यांनी ठरवलंच आहे आपलं स्वतःचं विचारधारेचं, हिंदुत्वाचं वाटोळं करायचं आहे, त्यांच्याविषयी काय बोलता येऊ शकतं? एवढ्यावर नाही थांबत आहे उद्धव साहेब. एक तक्रार होती आहे, एक मागणी होती आहे, एक गोष्ट बोलली जाते की दिशा कशी मेली? एवढ्या उंचावरून पडलेली दिशा पडली की पाडली, मेली की मारली, याविषयीच्या शंका अजूनही लोकांच्या मनामध्ये आहे. दिशासोबत सुशांतच्या मृत्यूविषयी देखील अनेक लोकांच्या मनामध्ये शंका आहे. ती दिशा, त्या तपासाची दिशा आता ट्रॅकवर आहे आणि त्यात कोणावर आरोप झाले, कुठल्या कुठल्या स्वरूपाचे आरोप झाले, यात कोण आरोपी आहे, कोणावर संशय व्यक्त केला जातोय, तेही पुन्हा आपल्याच जवळचे. आपल्याच जवळचा एक माणूस जेव्हा शिंदेच्या सेनेमध्ये जातो, त्या साईबाबा ट्रस्टचा सदस्य बनवलेला, आणि तेव्हा तो ज्या ज्या गोष्टी बाहेर सांगत असतो त्या ऐकल्यावरती काय वाटतं?
काय वाटतं? म्हणजे अशा स्त्रियांवरती अत्याचार करणाऱ्यांचा समूह आजूबाजूला घेऊन आपण वावरत आहात आणि बदलापूरच्या घटनेवर मात्र तुम्हीच संघाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहात. बेश्रमाचा गुच्छ जवळ बाळगला म्हणजे आपण खूप ग्रेट झालो असं होत नाही. नमस्कार.